अपंग बांधवांच्या विकासासाठी कटिबद्ध, आमदार यड्रावकर यांची ग्वाही. रमेश धनवडे व प्रवीण स्वामी यांना तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल भेट. अपंग बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी शासन व प्रशासन कटिबद्ध असून शिरोळ तालुक्यातील अपंग व्यक्तींना शासनाच्या कोणत्याही योजनेपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. निम शिरगाव येथे आयोजित अपंग दिन कार्यक्रमात त्यांनी अपंग बांधवांसाठी विविध योजना आणि उपक्रम प्रभावीपणे राबवण्याचे आश्वासन दिले. अपंग दिनाचे औचित्य साधत आमदार यड्रावकर यांनी निम शिरगाव येथील रमेश पांडुरंग धनवडे व उमळवाड येथील प्रवीण स्वामी यांना तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल भेट दिली. या सायकलच्या माध्यमातून रमेश धनवडे व प्रवीण स्वामी यांना रोजच्या जीवनात मदत होईल असा विश्वास व्यक्त करत त्यांनी समाजातील अपंग व्यक्तींना प्रोत्साहन देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, शासनाच्या विविध योजनांचा लाभ अपंग बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्नांची करण्यात येतील. शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि स्वावलंबन यांसारख्या क्षेत्रामध्ये अपंग व्यक्तींना संधी मिळावी यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगितले. अपंग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी आमदार यड्रावकर प्रयत्न करत असल्याने यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी सुभाषसिंग राजपूत, विद्याधर कर्वे, रावसाहेब पाटील, अजित उपाध्ये, राजेंद्र चौगुले, सर्जेराव धनवडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.